आमची मुलं बाळ आहेत ती त्या रोजगारावरती आहेत. मायबापो, मला आता अश्रू येते, अनावर होते. का होते? लहानपणी म्हणतात शाळा शिक, मोठा हो, नोकरी मिळव, आणि तुम्ही नोकरीच्या आशा लावता आणि काय म्हणता की घरी बसा, प्रशिक्षण झालं. आणि त्याच्यावरती नमूद सुद्धा केलेलं आहे की हे गुणपत्र कुठे घेऊन गेला तर नोकरी मिळणार नाही. अरे बाबा, काढलीच कशाला योजना तुम्ही? सांगा आता, उत्तर द्या. आम्ही तो मिळवणारच. भले आम्ही दिवाळी साजरी करणार नाही, तुम्ही इथं आलात तर चालेल, नाहीतर आम्ही तुमचं घर हुडकत हुडकत येऊ, पण येऊच. त्याशिवाय आम्ही गावाकडे जाणार नाही म्हणजे नाही. आमचा शब्द आहे, आम्ही तो पूर्ण करू. जय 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 भवानी, जय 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 भवानी. रोजगार आमच्या हक्काचा, अरे रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आम्ही मिळवणारच, मिळवणार.
वैयक्तिक म्हणणं आहे.
आपण काय गुन्हा केलाय जिथं लाख लाख रुपये पगारी घेते?
आवाज येतोय का? कन्फर्म करा एकदा.
मुख्याध्यापक त्यांनी आपल्याकडनं काम करून घेतलंय, त्यांचं काम आपल्याकडनं. हाच गुन्हा केलाय ना, हाच गुन्हा पोलीस प्रशासनाला नेमवावा लागेल, नोंदवावा लागेल.
म्हणून माझं म्हणणं आहे, इथून जरी आपण गेलो, इथून कोणीही जायचं नाही, इथून कोणीही जायचं नाही.
आणि पगारी जेवढ्या झाल्या तेवढ्या पगारी गेल्या हो आमच्या. हा गुन्हा
आपण दुसरी यंत्रणा इथं राबवू, एखादा वकील.
नाही सुट्टे तरी आम्ही भांडण करून आलोय. आता घरी गेल्यावर त्यांना आम्ही काय सांगायचं, काय तोंड दाखवायचं, काय म्हणणार? फिरून आले, आम्ही काय सांगत होतो, मग कशाला थोबाडवर करून गेला तर असे बोलणार आहेत. त्यापेक्षा आम्हाला जाणंच नको.
ताई, तुम्ही एकटे.
खरंय खरंय खरंय.
आम्ही घरी घेऊन सासूच्या नंदीच्या हातापाया पडून पाया सांभाळायची. आम्ही आलो तर ठीक, नाही आलो तर आई गेली म्हणून सांगा.
एक एक नाही, मग आता मला म्हणजे
नाही, आमची राहण्याची व्यवस्था इथंच करा. आम्ही दिवाळी इथंच साजरी करायला तयार आहे. जेंट्स जात असतील तर जेंट्सला जाऊ द्या, आमची तयारी इथंच. आम्हाला घरी गेले की सुटका नाही. आमचे पाय बांधलेले आहेत, आमचे गळे बांधलेले आहेत, आमचे कान बांधलेले आहेत. त्यामुळे आम्ही आलेलो आहेत, आम्ही घेऊनच जाऊ. आमची राहण्याची सोय करा, नाही तर आम्ही रोडवरती राहायला तयार आहे. कारण आम्ही भिणाऱ्या नाहीत, आम्ही जिजाबाईच्या मुली आहोत, जिजाबाईच्या मर्दिनी आहोत. आम्ही रोडवरती राहू, पण आम्ही घराकडे जाणार नाही. काय निर्णय घ्यायचा ते तुम्ही निर्णय घ्या. ट्रेनने येणार, लेकरांना.
घेऊन येणं हा लाभ आम्हाला बस झाली. आम्ही रोडवरती राहू, आमची व्यवस्था सुद्धा कुठे करू नका, रोडवरती राहू. आमचा महिलांसाठी कैदखाना बरा, पण महिलांसाठी सासरघरचा किती त्रास होतोय महिलांना विचारा सगळ्यांना. आधी म्हणत होते काय शिकली, कुठं शाळा, हिला काय नोकरी लागते. आता म्हणतात बस घरी, त्याची काय गरज आहे, पगार तर घेतात वळून खात्यावर. बरोबर आहे का नाही? माझं स्वतः काढलेलं खातं होतं, माझं कुठं सांगत नाही. मिस्टर म्हणले मी वापरतो, तुझं खातं काय आहे, उलाढाल नाहीये, मी वापरतो. आणि आता पैसे कुठे ट्रान्सफर होतात?
बरं मी ऐका, तुमचा सर्वांचा निर्णय थोडं सरळ सांगा आता.
हे बघा, तुम्हाला मी सांगतो, आपण महिनाभर सुद्धा आंदोलन करू शकतो इथं.
नाही, ऐका, नाही, नाही, एक मिनिट ऐका. हो का, तुम्हाला सांगू का मी, ऐका सांगतो पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांची परवानगी जी आहे म्हणजे 5 पर्यंत, बरोबर? त्यांनी त्यांची पद्धतीने वाटचाल चालू केली, तर तुमची मासिक आहे का? ऐका, अहो आम्ही तुमचं आहे, आम्ही
तुम्ही बोला, एक किती महिला ठाम आहेत की बाबा आम्ही घरी जाऊन नंतर येऊ शकत नाही, तुम्ही हात वर करा, इथं थांबू. किती महिला आहेत? हा बोला, उठा ताई, उठा, बोला. ज्या महिला ठाम आहेत घरी जाऊन आम्हाला येणं शक्य नाही त्यांनी बोला.
सर, आम्ही या आंदोलनाला आलो आहे तर आम्ही हे आंदोलन पूर्ण करूनच जाणार आणि जर गेलो तर पुढच्या आंदोलनाला आम्ही येणार नाही.
एक तर करू नाही तर मरू.
हे आमचं एक तर पूर्ण करू, नाही तर पुढच्या आंदोलनाला आम्ही येणार नाही. हे एवढं आमचं बोलणं आहे. आता दिवाळी खराब झाली आहे, काळी दिवाळी करायचं म्हणत होते, तर आता पूर्ण दिवाळी काळी करूनच जाणार. आता एवढं अर्धा तासापूर्वी म्हणत होते आपण मामाच्या घरी जाऊ, तर मामाच्या घरी चला आणि तिथे राहू.
आम्हाला घरचे येताना म्हणत होते दिवाळी आहे, कोणी भेटणार नाही, सुट्ट्या आहेत, तरी आम्ही भांडण तंटे करून आलोय. आता घरी गेल्यावर त्यांना आम्ही काय सांगायचं, काय तोंड दाखवायचं, काय म्हणणार फिरून आले, आम्ही काय सांगत होतो, मग कशाला थोबडवर करून गेला, असे बोलणार आहेत. त्यापेक्षा आम्हाला जाणंच नको, आम्ही इथंच थांबू. कोण बोलणार आहे की महिलांपैकी आपल्या व्यथा कोण मांडणार आहे? महिला कोणी आहेत का आपल्या व्यथा मांडणाऱ्या?